कुंभ राशी एक ते अठ्ठावीस फेब्रुवारी मोठा यूटर्न, दुर्लक्ष केलं तर संकट येणार. कुंभ राशींच्या मित्रांनो, फेब्रुवारी महिना कुंभ राशींसाठी सामान्य नाही, धोकादायक नाही, तर आयुष्य वळवणारा आहे. पण कर्मफळाचा निर्णय काळ आणि असा मोठा यूटर्न जो मागील अनेक वर्षाचा संघर्ष एका महिन्यात उलटा करू शकतो. कुंभ राशींच्या मित्रांनो, या अठ्ठावीस दिवसात चौदा शुभ घटना तुमच्या नशीब उघडणार आहे आणि तीन सावध करणाऱ्या घटना घडणार आहेत. मिळालेला मिळालेला सगळा हा हातातून निसटू शकतो. काही काळ काही गोष्टी ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही. काही सत्य डोळ्यात पाणी आणतील, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवट सांगितलेला उपाय तुमचं भविष्य बदलू शकतं. फेब्रुवारीमध्ये शनी, गुरु, शुक्र आणि चंद्र हे पाचही ग्रह शुभ कुंभ राशींसाठी कर्म, नशीब, बुद्धी, पैसा आणि भावनांचा योग तयार करत आहेत. हा योग आयुष्यात एकदाच येतो, जो लोकांचा संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. एक ते अठ्ठावीस फेब्रुवारी चौदा शुभ घटना. अडकलेले नशीब अचानक फिरणार. कुंभ राशींच्या मित्रांनो, गेल्या दहा ते बारा महिन्यांपासून ज्या गोष्टींसाठी तुम्ही प्रयत्न करत होतात, नोकरी, पैसा, व्यवसाय, कागदपत्र किंवा एखादा महत्त्वाचे काम, ते सतत शेवटच्या टप्प्यावर अडकत होतं. पण फेब्रुवारी महिन्यात अचानक परिस्थिती उलटी करणार आहे. एक साधा फोन कॉल, एक मेसेज किंवा एक सही, जे काम अशक्य वाटत होतं ते अगदी सहजपणे पूर्ण होणार आहे. विशेष म्हणजे यामध्ये तुमचा फारसा प्रयत्नही लागणार नाही. ज्या व्यक्तीकडून तुम्ही आशा सोडली होती तीच व्यक्ती पुढाकार घेईल. हा काळ सांगतो, विलंब म्हणजे नकार नव्हता, तर तो फक्त योग्य वेळेची वाट पाहत होता. मात्र लक्षात ठेवा, या संधीला हलकं समजू नका, कारण हा योग पुन्हा पुन्हा येत नाही. आर्थिक यूटर्न. कुंभ राशींच्या मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात तुमच्या पैशांचा प्रवाह अचानक बदलणार आहे. थकलेली रक्कम, अडकलेले व्यवहार, मागील महिन्यापासून स्थिर नसलेली आर्थिक परिस्थिती, या सर्वांमध्ये एक मोठा उलटफेर होईल. अचानक तुमच्या खात्यात पैसा येईल किंवा जुना व्यवहार जो सध्या अड अडथळा होता तो यशस्वीपणे पूर्ण होईल. विशेष लक्षात ठेवा, ही घटना शहर, व्यवसाय, नोकरी किंवा कर्ज व्यवहारांमध्ये लागू होऊ शकते. तुम्ही जेवढा संयम ठेवला होता त्याचा आता फळ तुम्हाला मिळणार आहे. सावधान, पैशांबद्दल अचानक निर्णय घेऊ नका. अल्प विचारात मोठा तोटा होऊ शकतो. हा काळ सांगतो, ज्याचं मन शांतीत आहे त्यांना नशिबाची वाट स्वच्छ दिसते. शत्रू स्वतः उघड प उघडा पडेल. कुंभ राशींच्या मित्रांनो, फेब्रुवारी एक अनोखी गोष्ट घडणार. ज्या लोकांनी तुमच्या मागे गुपचूप नुकसान करण्याचा प्रयत्न केला ते स्वतःच आपली चूक उघड करतील. जुन्या मित्रमैत्रिणी, सहकारी किंवा अगदी जवळच्या व्यक्तींचा गुप्त प्लॅन आता समोर येईल. धोका असलेल्या माणसाची वास्तविक रूप, खोटे बोलणं, दुर्वत छुप्या हालचाली ही सर्व गोष्टी तुमच्या डोळ्यासमोर स्पष्ट दिसतील.
पण लक्षात ठेवा, या क्षणी धैर्य आणि संयम ठेवणे फार गरजेचे आहे. कारण काही शत्रूंची चूक लगेच बदलून घडू शकते, पण सकारात्मक ऊर्जा तुम्हाला विजय देईल. ज्याच्यावर नशीब आहे त्याच्यावर कोणाचं वर्चस्व नाही. मानसन्मान वाढेल. कुंभ राशींच्या मित्रांनो, फेब्रुवारी तुमच्या आयुष्यात अशी वेळ येणार आहे जिथे तुमचं म्हणणं सगळ्यांपर्यंत ऐकलं जाईल, आदर केला जाईल. ऑफिसमध्ये तुमच्या कामाचे कौतुक होईल. कुटुंबात तुमचा आवाज महत्त्वाचा ठरेल. मित्रपरिवारात किंवा समाजात मानाचा वाढ. या काळात लोक तुमच्या क्षमतेचा आणि निश्चयाचा आदर करतील. लक्षात ठेवा, हा काळ अहंकारासाठी वाढवण्यासाठी नाही, तर तुमच्या शांत बुद्धीने निर्णय घेण्यासाठी आणि योग्य मार्गदर्शनासाठी आहे. ज्या लोकांनी तुमच्यावर विश्वास ठेवला त्यांचा आधार तुम्ही कधीच कमी करू नका. नोकरीत बदल, प्रगती. कुंभ राशींच्या मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात नोकरी किंवा करिअरमध्ये मोठा बदल येणार आहे, जो सुरुवातीला धडाकेबाज आणि थोडासा भीतीदायक वाटेल. नवीन जबाबदाऱ्या, नवीन टीम किंवा नवीन प्रोजेक्ट. <clears throat> जुनं रुटीन सोडून नवी दिशा. हा बदल तुमच्यासाठी यशाचा मोठी संधी ठरेल. लक्षात ठेवा, सुरुवातीला अडचणी येऊ शकतात, पण हा निर्णय तुमच्या भविष्याला नवी उंचीवर नेईल. हुशारी आणि मेहनत यांचा संगम नेहमीच फळ देतो. संकेत, या काळात धैर्याने, निश्चयाने आणि सकारात्मक मनोवृत्तीने पुढे जाणं हेच तुमच्या करिअरचा मोठा यूटर्न निश्चित करेल. कुंभ राशींच्या मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात तुमच्या व्यवसायात किंवा प्रोफेशनल प्रोजेक्टमध्ये नवीन संधी आणि नवीन दिशा उघडणार आहे. जुना मार्ग जिथे अडकला होता तो आता सोडून नवीन कल्पना आणि नवीन उपाय होतील. आर्थिक फायद्याची शक्यता जास्त आहे. हा काळ सांगतो, जुन्या पद्धतीचा पाठपुरावा सोडा, नव्या दृष्टिकोनाने पुढे चला. या नवीन दिशेत सहा स्थैर्य आणि चिकाटी ही प्रमुख गरज आहे. ज्या लोकांनी तुम्हाला आधी नकार दिला त्यांनाही तुम्हाला आता कल्पकतेची प्रशंसा करावी लागेल. शेवटची टीप, या बदलाला घाबरू नका, कारण या व्यवसायाचा यूटर्न तुम्हाला दीर्घकालीन यश देणार आहे. कर्जमुक्तीची सुरुवात. कुंभ राशींच्या मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात तुमच्या आर्थिक परिस्थितीत हलका पण महत्त्वाचा बदल घडणार आहे, जेणेकरून थकलेली रक्कम हळूहळू सुटू लागेल. पैसा जमा करण्याच्या योजना यशस्वी होतील. आर्थिक ताण कमी होईल, मनाला शांतता लाभेल. लक्षात ठेवा, ही फक्त सुरुवात आहे, पण पूर्ण कर्ज मोकळे होण्यास अजून वेळ लागू शकतो, पण योग तुमच्या बाजूने आहे. या काळात आणखी आर्थिक निर्णय शांत मनाने आणि विचार करून घ्या. विवाह, प्रेमात स्पष्टता. कुंभ राशीच्या मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात प्रेम, नातेसंबंध, विवाह विवाहात स्पष्टता येणार आहे. आधी गोंधळलेल्या भावना आता समोर येतील. नात्यातील गैरसमज दूर होतील. होकार किंवा नकार, पण मनाला शांती मिळेल. लक्षात ठेवा, हा काळ भावनांमध्ये निर्णय घेण्याचा नाही, तर सत्य जाणून योग्य निर्णय घेण्याचा आहे.
ज्या नात्यात ढवळाढवळ होत होती ती आता स्थिर आणि स्पष्ट होईल. सत्य समजल्याशिवाय निर्माण निर्णय घेऊ नका, कारण मनाची शांती महत्त्वाची आहे. हरवलेली झोप आता परत येईल. कुंभ राशीच्या मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात तुमच्या जीवनात अशी वेळ येणार आहे जिथे सर्व मानसिक ताण आणि अस्वस्थता हळूहळू कमी होईल. रात्री नीट झोप येईल, मन शांत होईल, चिंता कमी होतील, दिवसात ऊर्जा आणि आत्मविश्वास वाढेल. लक्षात ठेवा, ही फक्त शरीराची नाही तर मनाची शांती परत येण्याची वेळ आहे. धार्मिक किंवा ध्यानाचे छोटे उपाय कराल तर परिणाम दीर्घकालीन होतील. गुपित चुकीच्या माणसाला सांगू नका. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.